नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नोंदणी व मुद्रांक विभागामधील शिपाई पदासाठी जाहिरात आली होती आणि त्यानंतर एक जी आर सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. जी काही शिपाई पदाची जाहिरात होती ती जाहिरात सुद्धा आली, परीक्षा सुद्धा झाली आणि त्याचा निकाल लागलेला आहे. मात्र अजून विद्यार्थ्यांची जॉईनिंग बाकी आहे, कारण की अजून प्रोसेस बाकी आहे. तर इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. एक म्हणजे जी मागील भरती होती तिची सद्यस्थिती काय, दुसरं म्हणजे जो काही आकृतीबंध शासनाकडून मंजूर करण्यात आला होता आणि त्याचा जी आर सुद्धा प्रसिद्ध झालेला होता, त्यामध्ये तेराशे पेक्षा जास्त जागा होत्या, तर त्याची माहिती सुद्धा आपण इथे बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला देखील तुम्ही एक लाईक करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण बोलूया मागच्या भरतीबाबत. मागची जी भरती होती ती आली होती शिपाई या पदासाठी. कोणतं पद होतं? शिपाई हे पद होतं. यामध्ये उमेदवारांची जवळपास एक हजारच्या आसपास उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलेले होते. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन विद्यार्थ्यांचं झालेलं आहे. काही विद्यार्थ्यांना रिमार्क सुद्धा देण्यात आला, म्हणजे ज्या काही विद्यार्थ्यांच्या डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम होता त्यांना या ठिकाणी रिमार्क दिलेला आहे. काही विद्यार्थ्यांना परत सुद्धा बोलावलेलं होतं आणि काही विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की दुरुस्ती करून घ्या. काही विद्यार्थ्यांकडून लिहून सुद्धा घेण्यात आलेलं होतं की इतक्या इतक्या कालावधीमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट सादर करावे लागतील. म्हणून आपण डॉक्युमेंटवर यापूर्वीच बरेच व्हिडिओ बनवले होते आणि त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही तयार ठेवा, जर तुम्हाला वाटत असेल तुमचं सिलेक्शन होऊ शकते. आता हे झालं मागील स्थितीबाबत. मागील परीक्षेचा निकाल लागलेला आहे, मेरिट लिस्ट आलेली आहे, मात्र सिलेक्शन लिस्ट अजून बाकी आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन विद्यार्थ्यांचं झालं, आता त्यामधून लवकरच आपल्याला सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट आणि त्यानंतर जॉईनिंग होताना दिसेल. सद्यस्थिती मात्र हीच की अजून जॉईनिंग विद्यार्थ्यांची बाकी आहे. आता पहा, हे झालं मागच्या भरतीबाबत. पण विद्यार्थी विचारताय की नवीन भरतीचं काय, नवीन भरती कधी येणार आहे? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हीच भरती कितीतरी वर्षानंतर आलेली होती. लवकर वारंवार किंवा दरवर्षी या विभागाची भरती निघत नसते. एकदा भरती निघली की त्याची सिलेक्शन लिस्ट सुद्धा लागते आणि वेटिंग लिस्ट सुद्धा लागते. वेटिंग लिस्ट ही काही कालावधीपर्यंत मर्यादित असते आणि त्यानंतर वेटिंग लिस्टमधले उमेदवार सुद्धा घेता येत नाही. म्हणून अशा ज्या भरत्या आहेत आपल्याला दोन, तीन, चार, कधी कधी तर पाच आणि सहा वर्षानंतर सुद्धा दिसू शकतात. आता पहा, हा जो जी आर आहे काही ठिकाणी हा सर्क्युलेट होताना दिसेल. काही विद्यार्थ्यांनी सुद्धा मला पाठवलेला होता की जो जी आर आलेला आहे तो नेमका कशा संदर्भात आहे, नवीन भरती संदर्भात आहे, कोणते पदे मंजूर करण्यात आली. कारण की यामध्ये विषय काय सांगितलेला आहे की नोंदणी व महानिरीक्षक मुद्रांक विभाग पुणे या कार्यालयाचा आकृतीबंध संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मंजूर करण्यात आला आहे. आता नेमकं कोणता आकृतीबंध मंजूर करण्यात आला तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दोन प्रकारची पदे आहेत. जे काही नोंदणी व मुद्रांक डिपार्टमेंट आहे त्या ठिकाणी दोन प्रकारची पदे आहेत. एक म्हणजे स्थायी पदे आणि दुसरी म्हणजे अस्थायी पदे. आता ह्या जागा नाही त्या भरलेल्या आहेत का रिक्त आहेत याची तपशील नाही. इथे त्यांनी काय सांगितलंय की मंजूर पदे किती आहेत, स्थायी पदे किती आहेत आणि अस्थायी पदे किती आहेत. आता ती पदे भरलेली आहेत की रिक्त आहेत त्याची माहिती ही नसून ही फक्त मंजूर झालेल्या पदांची माहिती आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण समजून घेऊया, या ठिकाणी जर तुम्ही कोणतं पद पाहिलं, विधी सल्लागार, विधी सल्लागार पहा बाराव्या क्रमांकाचं पद आहे. यामध्ये मंजूर पदे किती आहेत, एक, आणि ते कोणत्या स्वरूपाचं पद आहे, स्थायी स्वरूपाचं. आता नेमकं हे भरलेलं आहे का रिक्त आहे त्याचा तपशील यामध्ये त्यांनी सांगितलेला नाही. दुसरं म्हणजे काय, तर अप्पर मुद्रांक नियंत्रक पहा या ठिकाणी एक पदे आहेत, मंजूर पदे झालेली आहेत एक, आणि ते अस्थायी स्वरूपाचं पद तुम्ही पाहू शकता की अस्थायी स्वरूपात या पदाला मंजुरी देण्यात आली. आता यामध्ये काय असतं, काही पदे ही स्थायी स्वरूपाची असतात म्हणजे परमनंट स्वरूपाची असतात, परमनंट स्वरूपात त्या ठिकाणी भरती केल्या जाते आणि ती पदे भरल्या जातात. मात्र काही पदे ही अस्थायी स्वरूपाची असतात, जसे की ते डिपार्टमेंटवर सोपवलेलं असते. डिपार्टमेंट जे काही त्यांचे मानांकन आहेत म्हणजे जी शैक्षणिक पात्रता असते त्या पद्धतीनुसार उमेदवाराची निवड करत असते स्थानिक लेवलवर. स्थानिक लेवलवर या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर विद्यार्थी घेतले जातात किंवा उमेदवार घेतले जातात आणि त्यांना पगार जो आहे तो शासनामार्फत दिला जातो. आता ही जी पदं आहेत अस्थायी स्वरूपाची, यांची मान्यता किंवा यांचा जो कालावधी होता तो संपलेला होता आणि तो संपुष्टात आलेला होता अस्थायी पदांचा. त्यामुळे काय झालं, डिपार्टमेंटने मागणी केली होती की आम्हाला मनुष्यबळाची गरज आहे आणि जर अस्थायी पदांचा कार्यकाळ संपलेला असेल, त्याची मुदत संपलेली असेल तर आम्हाला आता पुन्हा अस्थायी कर्मचारी या ठिकाणी निवडता येणार नाही आणि डिपार्टमेंटला मनुष्यबळाची कमतरता लागू शकते. त्याचमुळे काय झालं, हा जो अस्थायी पदांचा आकृतीबंध आहे तो शासनाकडे या विभागाने पाठवला आणि तो मंजूर करण्यात आला. त्यासाठी जो काही खर्च लागत असतो त्या खर्चास मंजुरी देण्यात आलेली होती आणि त्यामध्ये मुदतवाढ त्यांना देण्यात आली. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत या ठिकाणी हे जे अस्थायी पद आहेत यांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता प्रश्न आहे भविष्यात होणाऱ्या भरतीबाबत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही आहेत सध्या अस्थायी स्वरूपाची पदे. यावर नेमकी किती कर्मचारी काम करताय, किती जागा भरलेल्या आहेत, किती जागा रिक्त आहेत त्याची कल्पना किंवा त्याची माहिती आपल्यापर्यंत आलेली नाही. पण यावरून असं लक्षात येतं की नक्कीच या डिपार्टमेंटला मनुष्यबळाची गरज आहे, त्यामुळे या अस्थायी पदांना देखील सरकारने या ठिकाणी आकृतीबंधास मान्यता दिलेली आहे आणि खर्चास सुद्धा मान्यता दिली. तर भविष्यात तुम्हाला याची जाहिरात दिसू शकते, पण ती नेमकी कधी दिसेल ते मात्र सांगता येत नाही. इथे तुम्ही पाहू शकता की जी अस्थायी पदे आहेत, पॉसिबिलिटी आहे की त्यामधूनच भविष्यात सरकार जे आहे परमनंट स्वरूपाची भरती काढू शकते. सध्या मात्र एवढंच की जे अस्थायी पदं होती त्यांना आता फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. फेब्रुवारीपर्यंत तरी याची जाहिरात येऊ शकत नाही, मात्र त्याच्यानंतर सरकारने जर विचार केला आणि जर डिपार्टमेंटची मागणी असली तर नक्कीच परमनंट स्वरूपातील देखील पदे भरली जाऊ शकतात. सध्या मात्र शिपाई पदाची जाहिरात आली होती, इतर पदांच्या सुद्धा जाहिराती येऊ शकतात, जसे की लेखाधिकारी झालं, सांख्यिकी अधिकारी झालं, लघुलेखक झालं, उच्च श्रेणी असो, निम्न श्रेणी असो. त्यानंतर खाली तुम्ही पाहू शकता की कोणकोणते पद आहेत. वाहन चालक सारखे पद आहेत, कनिष्ठ आरेखक सारखं पद आहे, दप्तरबंद सारखे पद आहेत आणि वरिष्ठ तंत्र सहाय्यक सारखे यामध्ये पदे आहेत. एकूण पदे जर आपण पाहिली तर शिपाई असो, पहारेकरी असो, सफाईगार असो, हमाल असो, माळी असो, अशा अस्थायी पदे आहेत एक हजार तीनशे बासष्ट. म्हणजे तुम्ही पाहू शकता आता एवढे भरलेले असतील का याची कल्पना नाही. ते सहा महिने रिक्तही राहू शकत नाही. शासनाने सांगितलेलं आहे की आम्ही खर्च मंजूर करत आहोत, पण सहा महिन्यांपेक्षा ही पदे जास्त रिक्त राहता कामा नये. म्हणजे जवळपास ही पदे जी आहेत ती सुद्धा आता अस्थायी स्वरूपात भरल्या जातील. ही जी पदं आहेत सतराशे बत्तीस ही जर परमनंट स्वरूपात भरलेलीच आहेत, त्यापैकी किती रिक्त आहेत जागा त्याची कल्पना मात्र त्यांनी आपल्यापर्यंत दिलेली नाही. जशी रिक्त जागेची माहिती येईल त्यानंतर आपल्याला समजू शकेल की किती जागेची भरती शासन करू शकते. सध्या मात्र एवढंच की ह्या ज्या काही अस्थायी पदे होती तेराशे बासष्ट यांना यांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे सहा महिन्यासाठी. सहा महिन्यासाठी त्या मुदतवाढ आहेत. सहा महिन्यानंतर मुदत संपल्यानंतर पुन्हा जर डिपार्टमेंटने मागणी केली तर पुन्हा यांची मुदत वाढू शकते. भविष्यात येणारी जाहिरातीचा जर विचार केला तर ती सध्या मात्र आपल्याला दिसणार नाही. दोन तीन वर्षात पुढे भविष्यात येऊ शकते इतर पदांसाठी, कारण की शिपाई पदाची जाहिरात आताच झालेली आहे, त्याची अजून जॉईनिंग सुद्धा बाकी आहे. त्यांना जॉईनिंग मिळाल्यानंतरच, म्हणजे ही जी चालू भरती प्रक्रिया आहे ही कंप्लीट झाल्यानंतरच आपल्याला इतर पदांची जाहिरात डिपार्टमेंट काढताना दिसेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे तुमच्या जवळपास सर्वच प्रश्नांची उत्तरे मिळालेली असतील, तरी देखील तुमच्या मनात काही डाऊट असतील, काही प्रश्न असतील आणि या भरतीबाबत काही तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.